हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. कोल्हापूरला कधी येणार आहे? कोल्हापूरला काम निकटलं तरच यायचं होतंय ना दादा. न काम न असताना कसं यायचं होतंय? काहीच काम नाही कोल्हापूरला. लाईक करा. चहा वगैरे झालं का? राम राम. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
डी के मराठी हो का? हा, मराठी आहे. Like done, thank you. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईक केलेलं परत का घेतलं? का कास्टची काय प्रॉब्लेम आहे? धनगर आहे कास्ट. लाईक केलं, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. धनगर आम्ही आहे. मग तेच म्हणते की धनगर आहे आम्ही म्हणून. मी धनगर आहे. मग धनगराच आहे दादा मी पण. कसे हो? सोलापूर जिल्हा से. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. Hi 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 hi. Like करा. हो, आमचं कोल्हापूर जिल्हा आहे. बर बर बर. तुम्हाला लाईक केलं आहे. बर, thank you. Okay. Like करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मला इंग्लिश येत नाही हो, तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. Hi hi hello. Like done करा.
लाईक डन करा, लाईक डन. बेटा नसते, लाईक डन करा. गणेश, हाय गणेश दादा. लाईक करा. लाईक करा. कुठं राहता? सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांची चहा वगैरे झालं का नाही? लाईक डन करा. सर्दी आलाय हो, खोकला, सर्दी, घसा सगळं दुखायलंय. दादा, इंग्लिशमध्ये कमी कमेंट करू नको. अर्धा इंग्लिश अर्धा मराठी करू नको. करायचं असेल तर पूर्ण मराठी कर. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ताई, तुम्ही कुठून बोलता? सोलापूर जिल्हा. तुम्ही गुरव आहे का? गुरव नाही दादा, पुजारी आहे, पुजारी. गुरव नाही, पुजारी आहे. पुजारी म्हणजे धनगरमधलं पुजारी. मग मोठे देवांचं पूजा करतात की ते पुजारी, हनुमानचं नाही. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? नाही, चालू नाही पाऊस. मी पण पुजारी आहेत.
तुम्ही कोणतं देवाचं पूजा करताय? म्हणजे तुम्ही गुरु आहे का दुसरं पुजारी? सोलापूर जिल्ह्यामध्ये हत्तूर मनाचं गाव आहे. त्या गावामध्ये सोमेश्वर बनसिद्धेश्वर देवस्थान आहे. मोठं आहे ते पण सिद्धे सिद्धराम सारखं. तिथलं पुजारी आहे आम्ही. ही काय ही ताई, तुम्हाला सर्दी झाली आहे का? हो, सर्दी झाली. सर्दीपेक्षा जास्त घसा दुखताय आणि हे सगळं दुखायलंय माझं तोंड बोलताना. मॅडम, बरे आहे का तुम्ही? हां, सध्याला तर बरेच आहे. चहा वगैरे पिले का सगळेजण? पण सर्दी झाली, कशी काय बरी आहे तू? हा, झालाय सर्दी. तरी पण डोकं वगैरे दुखायलाय, काय करू? हो, मी गुरव आहे. सातारा महाबळेश्वर गणी. सातारा महाबळेश्वर पाचगणी. हो का? बर. हा, गुड मॉर्निंग. चांगलं आहे की हो दादा, कमेंट खूप छान करताय. डॉक्टरकडे जा. हो, जायचं आहे. हाय ज्योती दीदी, हाय. दवाखान्यात जाऊ या. जाते जाते. Good night. खूप चांगलं आहे बाबा तुझं कमेंट. आता गप्प बस, आता कमेंट टाकू नको तू. तुला कसं दिसलंय रे? हा, दुसऱ्यांचं लाईव्ह बिघडायला येत आहे वय. तुझा काय गटोडा चाललाय? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मॅडम, कुठून बोलता तुम्ही? मी सोलापूर जिल्हा. जरा दवाखान्यात जा की.
बर दादा, जाईन काढीन. हाय, किती पाऊस पडतोय तुमच्याकडे? किती पाऊस पडतोय तुमच्याकडे म्हणलं तर काय सांगू तुम्हाला व्हय? मी रिटर्न येते, थांबा, माझं थोडं काम आहे.